इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल कोसळून 4 पर्यटकांचा मृत्यू. कोल्हापुरातील आंबोली घाटाजवळ एकाचा पाय घसरून मृत्यू. उत्तर प्रदेशातून आलेल्या दोघांचा लोणावळ्याच्या भुशी डॅमवर पाण्यात बुडून मृत्यू. गेल्या काही दिवसातल्या या दुर्घटना, वर्षा सहली कशा जीवघेण्या ठरतायत हेच यातून समोर येतंय. निसर्गप्रेमींसह तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात पर्यटनासाठी घराबाहेर पडतोय, मात्र जीव घेणं धाडस त्यांच्या जीवावर बेतू लागलंय. आता ही दृश्य नीट पहा. 22 वर्षांचा ऋषी पथिपका मुंबईचा रहिवासी. मित्रांसोबत त्यानं रायगडच्या माणगाव तालुक्यातील चन्नाट इथला धबधबा गाठला. मौज मजा करत त्यांनी धबधब्यातील पाण्यात पोहण्यासाठी उडी घेतली आणि मित्रांना व्हिडिओ काढायला सांगितला. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा बुडून मृत्यू झालाय. या तरुणाचं धाडस त्याच्या जीवावर बेतलंय.
ती पाण्याच्या द्वारे आपण ती खाली आणली होती आणि काही ठिकाणी असे भाग होते की ती बॉडी आपल्याला खेचत आणावी लागली होती. झाडी झुडपांमधनं आपल्याला ती खेचत आणावी लागली, कारण का त्या ठिकाणी पूर्णपणे वाट ही चालण्यायोग्य नव्हती. तर त्या अशा परिस्थितीमधनं ती बॉडी आपल्याला रिकवर करायची होती आणि हे ऑपरेशन पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि बॉडी आता PMसाठी माणगाव रुग्णालयामध्ये दाखल केलेली आहे.
पर्यटकांचा ओढा असणाऱ्या रायगड जिल्ह्यातच गेल्या 3 महिन्यात 13 जणांचा मृत्यू झालाय. पर्यटकांचा आतताईपणा आणि स्थानिकांच्या सूचनेकडे केलेलं दुर्लक्ष यामुळे वर्षा सहली जीवघेण्या ठरू लागल्या. प्रशासनाकडूनही ठिकठिकाणी पर्यटकांसाठी प्रवेशबंदी करण्यात आली आहे, तरीही पर्यटक धोकादायक ठिकाणी जात आहेत. त्यामुळे पर्यटकांचा निष्काळजीपणा त्यांच्या जीवावर बेतू शकतो. मद्यप्राशन करून पाण्यात उतरणं, सूचनांकडे दुर्लक्ष आणि भौगोलिक परिस्थितीचं ज्ञान नसणं अशी अनेक कारणं मृत्यूला जबाबदार ठरतायत. त्यामुळे पर्यटनाचा आनंद जरूर घ्या, मात्र नसतं धाडस करू नका, सतर्क रहा. Bureau report, Saam TV news.